लाडकी बहीण योजनेचे पैसे हडपणाऱ्या सातारमधील व्यक्तीला अजित पवारांनी चांगली दिली आहे साताऱ्यामधील ही घटना असून त्या व्यक्तीने बायकोचे वेगवेगळे वेग काढून नावाने भरलेला या ठिकाणी आहे आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचा देखील या, या लाडकी बहीण योजनेनिमित्त कौतुक केलेलं आहे एका सातारा जिल्ह्यात एक असा त्यानं त्याच्यामध्ये जवळपास स्वतःच्याच बायकोचे अठ्ठावीस फोटो काढले वेगवेगळे एक काढला साडी सहावारी एक काढला नऊवारी एक काढला सलवार खमीजीर एक काढला शर्ट पॅन्ट मध्ये असे काय एक काढला असे कमी केस करून एक कर, मोकळे केस करून आता काय काय काढायचं म्हटल्यावर काय आणि पठ्ठ्याने अठ्ठावीस त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले ते आम्हाला कॉम्प्युटरमध्ये कळलं कर चुकीचं करायचं नाही चुक्याचं जर कोणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग आज ह्याला जोडून आदितीनं अजून एक कार्यक्रम घेतलाय मुला मुलींना आत्ता कार्यक्रम संपल्यावर बाराशे नव्या कोऱ्या सायकलचा मी आम्ही आहे बाराशे आणि ती तिच्या विधानसभा मतदारसंघात किती वाटणारे दहा हजार कोण आमदार कधी कर असं करतो का ह्याच्या आधीचा आमदार सुनील तटकरे होते केलं का त्यांनी नाही केलं बापापेक्षा लेख वस्तात निघालीये एक पाऊल पुढं ते मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे मुलीचे पाय कसे